नागरी पतसंस्था सांगलीचे संचालक शिवाजी गणपती सरगर, आपलंही मनापासून स्वागत आहे. आपलाही या निमित्तानं स्वागत मानतो. दोन्ही मामांना विनंती राहील, वधूराजाला आणि वधूराणीला या मंचावर मंडळी उपस्थित राहत आहे.
विराजमान व्हावं. सर्वांना विनंती आहे, आपण उपस्थित राहत आहात. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मारुती कोळेकर, माजी सरपंच मारुती, आपलं मनापासून या निमित्तानं सहर्ष स्वागत आहे. वेळ जवळ येते, क्षणाक्षरानं, मिनिटा मिनिटानं आणि सेकंदा सेकंदानं त्या ठिकाणी ही लग्न घटिका मुहूर्त जवळ येतोय. फक्त जबाबदारीचं भाग म्हणून आपण हा लग्न सोहळा बरोबर वेळेमध्ये संपन्न करूया. अविनाशजी हुंबे.
मुलीचे मामा, आपण या ठिकाणी लिंबू अडकीत घेऊन स्टेजवरती हजर राहायचं आहे. नवरदेवाचे मामा तसेच नवरी मुलीचे मामा, आपण या ठिकाणी लिंबू अडकीत घेऊन स्टेजवरती हजर राहायचं आहे.
या ठिकाणी सयाजी पाटील लोटेवाडी, आपलंही मनापासून स्वागत. फक्त 10 मिनिटांचा अवधी आपल्याकडे शिल्लक राहतो आहे.
नवरदेवाचे मामा तसेच नवरी मुलीचे मामा.
डॉक्टर राजेंद्र बोरासे या निमित्तानं उपस्थित, आपलंही मनापासून स्वागत आहे. सुंदर असा हा सोहळा. गेटवरची गर्दी कृपया कमी करा. त्या ठिकाणी उभा असलेल्या सर्वच मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतोय. डॉक्टर काटकर सर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. डॉक्टर कापसे या निमित्तानं उपस्थित राहत आहेत, आपलंही मनापासून स्वागत आहे. डॉक्टर बोरासे, त्याचप्रमाणे डॉक्टर काटकर साहेब या ठिकाणी उपस्थित, आपलंही मनापासून स्वागत आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर कापसे, आपल्या मनापासून मी स्वागत करतोय. वेळेवरती हा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं उपस्थितीमध्ये संपन्न व्हावा. सुंदर क्षणांचे सुंदर साक्षीदार आपण या निमित्तानं होत आहात. खरं तर ईश्वरी कृपा आहे, आपल्या सर्वांचं आगमन या निमित्तानं होत आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद या उभय वधूवरांना या निमित्तानं लाभतोय. या निमित्तानं उपस्थित डॉक्टर वसंत सावला मासाळ, माजी नगराध्यक्ष म्हसवड, त्याचप्रमाणे श्री काकासाहेब माने, माजी सरपंच हिंगणे, ॲडव्होकेट श्री खांडेकर, त्याचप्रमाणे डॉक्टर श्री अविनाश खांडेकर, वैद्यकीय अधिकारी सांगोला. पाहावं आणि पाहतच राहावे अशी एंट्री या निमित्तानं या मंचकाकडे हळूहळू होतीये. उपस्थित अजितदादा पाटील, सचिनजी होनमाने सर, शंकरशेठ विरकर, दुर्योधनजी कोळेकर, अर्जुनजी खोत, आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. लक्ष्मणजी सरगर, आटपाडी तालुक्याचे नेते, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते, आपलाही या निमित्तानं सन्मान होतोय. आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा. कालिदासजी गाडवे, आपलाही या निमित्तानं सन्मान होतोय. सुंदर असा हा देखणा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या निमित्तानं संपन्न होतोय. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. उत्कृष्ट अशा प्रकारची होत असलेली ही एंट्री आपल्या सर्वांच्या साक्षीनं, ईश्वरी कृपा आहे, आपल्या सर्वांचं आगमन आणि आपला सर्वांचा आशीर्वाद चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी डॉक्टर अनिता आणि चिरंजीव डॉक्टर प्रताप सिंह यांना हा आशीर्वाद या निमित्तानं देणारे सर्वच मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या निमित्तानं राष्ट्रीय समाज पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर, पंचायत हिंगणी आणि आमचे डॉक्टर अप्पासाहेब गुडुगडे, ऍडमिशन आयडियल.